हाय यूट्यूब फॅमिली, बघा मी आज तुम्हाला आमच्या घराच्या पाठीमागचा परिसर दाखवणार आहे. किती मस्त आहे बघा. पहिल्या वेळेस पुढचं दाखवलेलं होतं सगळं घराच्या समोरचं परिसर, सगळी झाडंही दाखवलेली. आता घराच्या पाठीमागचा परिसर दाखवणार आहे, शेती. तर चला आपण बघूयात. आपण घराच्या पाठीमागं आलेलो आहे बघा. हा आमच्या घराच्या पाठीमागे कुसव्याला पाणी सोडलंय. दीदी दीदी, हा हे आमच्या दीदी आहेत, कपडे धुत्यात. मी पण आत्ताच कपडे धुवून गेली. हे माझे कपडे आहेत, आत्ताच झाले कपडे धुवून माझे पण. चला म्हणलं एक व्हिडिओ काढावा छोटासा. हे बघा आमच्या घराच्या पाठीमागं शेत आहे. बघा किती मस्त परिसर आहे. तर पाणी सोडलेलं आहे शेतासाठी, ऊसाला. ऊसात मका आहे, घेवडा आहे. बघा घेवडा पण लावला, राजमा म्हणतात ना. हा बघा, आयशा. ह्या घेवड्याच्या शेंगा आहे ते. तर ते भिजवायला पाणी सोडले, तर ते भिजावणं चालू आहे. इकडं सगळी नारळाची झाडं, जांभळ, चिंच, सगळी झाडच झाडं आहेत ती. कपडे तर काय खसा खसा धुवून होत्यात नुसते बघा. एकदम स्वच्छ कपडे. काय तर वॉशिंग मशीनला आणि ह्याला करता, इतके मस्त कपडे धुवून निघतात. मग आमच्या सासऱ्यांना तर शेती इतकी आवडायची की शेतीला इतकं जपायचं. तर माझ्या सासऱ्यांना ना शेती इतकी आवडायची, इतकं शेतीला जपायचं. ते म्हणायचे शेती ही म्हणजे आपली आई असती आणि जसं आपण आपल्या आईला कधी घाण ठेवू शकत नाही, विकू शकत नाही, तसंच आपल्या शेतीला पण कधी घाण ठेवायचं नसतं, विकायचं नसतं, असे ते म्हणायचं. तुम्ही शेती विकून घर घ्याल शहरात, काय त्याचा उपयोग, तसलं काय करू नका, हे असं आम्हाला सांगायचं. पण आता ते नाहीत. पण त्यांचं एवढं हे एवढे असं ड्रिंक वगैरे घेत होते, दारू बिरू पित होते, पण कधी त्यांनी शेती विकली पण नाही आणि घाण पण ठेवली नाही. तेवढं एक त्यांच्याकडून घेण्यासारखं होतं. त्यांनी आम्हाला पण सांगितलं की तुम्ही पण तसं करू नका, किती पण असू द्या ती शेती, ती तुम्ही जपा. जे आपल्या आईला जपल्यासारखं त्या शेतीला जपा, कधी घाण ठेवू नका, कधी विकू नका, असं आमचे सासरे सांगायचे. तर माझे मिस्टर काम बघून पण शेती करतात, बाहेरचं काम पण बघतात, शेती पण बघतात, पण करतात ते आपलं ते वडिलांना दिलेला शब्द आपलं ते करतात. तर सासरे माझे नाही आहेत, पण आपलं त्यांच्या शब्दासाठी शेती ही करत करत ती.
बघा, मस्त आहे ना परिसर. बघा, घराच्या पाठीमागे किती मस्त आहे. आहे का नाही मस्त? बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला, बाय.